पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येत श्रीरामाचे मंदिर उभारले. आज देशात संपूर्ण दिवाळीचे वातावरण आहे. आम्ही 11 लाख लाडूंचा एक लाडू बनवला. उद्धव ठाकरे यांना धनुष्यबाण पॅनल नव्हता. ज्या व्यक्तीमध्ये रामाचे विचार नाही अशा व्यक्तीजवळ श्रीरामाचा धनुष्यबाण असला पाहिजे, म्हणून देवेंद्र फडणवीस यांना ही भेट दिली आहे. हनुमान चालिसा म्हटलं म्हणून त्यांनी जेलमध्ये टाकलं. त्यांच्या हातात धनुष्यबाण शोभला नव्हता, म्हणून तो धनुष्यबाण एकनाथ शिंदे यांच्याजवळ गेला. फडणवीस यांना देखील धनुष्यबाण देऊन आम्ही त्यांचा सन्मान केला आहे, असे प्रतिपादन आमदार रवी राणा यांनी केले आहे.
देशामध्ये दिवाळीचं वातावरण आहे. देशाचे पंतप्रधान मोदीजी यांनी अयोध्यामध्ये राम मंदिर बनवून दाखवलं. श्री राम भगवंताचं विराजमान त्या ठिकाणी झालं. त्याच प्रसंगी अमरावतीच्या हनुमानगडी ज्या ठिकाणी 111 फूट उंच बजरंगबलीची मूर्ती स्थापना पण करत आहे, त्याचं तेथेसुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब आले. 11 लाख लड्डू याचं उद्घाटन करून घराघरामध्ये लड्डू आणि अयोध्याचं तीर्थ आणि माती हे सुद्धा घराघरामध्ये आपण देत आहे. आणि त्यांना धनुष्यबाण जे आम्ही दिलं अमरावतीवासियांनी, की ज्या ठिकाणी हनुमानगडीमध्ये अमरावतीमध्ये येऊन हनुमान चालिसाचं पठण केलं, हनुमानजीच्या मूर्तीचा 1 रुपया त्यांनी अर्पित केला, त्याच ठिकाणी आज धनुष्यबाण त्यांना देऊन त्यांचा कारसेवक म्हणून आपण सन्मान केलेला आहे. एक कारसेवक होते ते, त्यांनी लाठी काठी खाऊन अयोध्यापर्यंत पोहोचले आणि त्यांनी त्याबद्दल त्यांचा सन्मान केला, सत्कार केला आणि धनुष्यबाण दिला. कारण उद्धव ठाकरेंना धनुष्यबाण हा पेलत नव्हता. श्रीराम भगवंताचा धनुष्यबाण हा अशा व्यक्तीचा असला पाहिजे ज्याच्यामध्ये श्रीराम भगवंताचे विचार आहे, बजरंगबलीचे विचार आहे, ज्याच्यामध्ये हनुमान चालिसा म्हणण्यासाठी ज्यांना जेलमध्ये टाकलं उद्धव ठाकरेंनी, अशा माणसाचा धनुष्यबाण शोभत नव्हता, म्हणून हा धनुष्यबाण एकनाथजी शिंदेजवळ गेला. आज आम्ही या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना हा धनुष्यबाण देऊन त्यांचा सन्मान केला एक कारसेवक म्हणून. मला असं वाटते, जो श्री राम का नहीं हनुमान का नहीं वो किसी काम का नहीं, हे उद्धव ठाकरेच्या रूपामध्ये तुम्ही पाहिलेलं आहे.